मी सिंदखेड या तालुक्यामध्ये धुळे जिल्ह्यामधील निमगुळ या गावामध्ये आलेलो आहे. इथं तुम्ही पाहू शकता पपई या पिकाचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि ही जी व्हरायटी तुम्ही इथं पाहता तर ही तैवान 786 या नंबरची व्हरायटी आहे मित्रांनो पपई या पिकाची. राम राम दादा.
राम राम.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव जिजाबराव वक्रा बागल, राहणार निमगुळ, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे.
हो.
दादा, आता आपण ही जी पपईचा प्लॉट आहे तर हा किती एकराचा आहे आपला टोटल?
हा प्लॉट आहे 3.5 एकरचा.
3.5 एकराचा. आणि टोटल रोपं किती लावलेली आहे तुम्ही?
रोपं 3800.
3800 रोपं लावलेली आहे 3.5 एकरामध्ये, बरोबर.
हां.
तर ही जी रोपं आहेत तर ही आपण कुठून घेतलेली
हे Patil Biotech.
आहे? Patil Biotech जळगाव इथून.
हां, हो, अमोल पाटीलच्या मार्गदर्शनाने, आपला मुलगा त्यांचा मित्रच आहे, त्यांच्या सहकार्याने हे केलं आहे सगळं.
बरोबर.
हो
हा जो प्लॉट आहे तर आपल्या Patil Biotech तंत्रज्ञानावरती चालू आहे, बरोबर.
हो, चालेल.
शेतकरी मित्रांनो, आपली Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर लॅब आहे, ज्याच्यामधून आपण शेतकऱ्यांना टिश्यू कल्चरचे जे काही G9 केळीचे रोपं आहेत तर ते ऑल ओव्हर इंडियामध्ये, भारतामध्ये शेतकऱ्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासोबतच आपल्या Patil Biotech टिश्यू कल्चरची नर्सरीसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये आपण पपईचे 15 नंबर या नावाची जी व्हरायटी आहे, त्याच्यासोबतच पपईची तैवान 786 या नावाची जी व्हरायटी आहे तर ती इम्पोर्टेड मीडियामध्ये आपण शेतकऱ्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. आणि एकंदरीत तुम्ही हा लाईव्ह प्लॉट इथं पाहू शकता. पूर्ण हा जो प्लॉट आहे तर आपल्याच Patil बायोटेकच्या नर्सरीमधील जे रोपं आहेत जे निमगुळ या गावामध्ये आपल्या दादांनी इथं लावलेले आहेत, तर तुम्ही हा लाईव्ह जो पपईचा प्लॉट आहे तर तो तुम्ही इथं पाहू शकता. दादा, ज्यावेळेस तुम्ही रोपांची लागवड केली होती आपल्या टिश्यू कल्चर लॅबमधील Patil बायोटेकच्या, तर लागवड केल्यानंतर काही अडीअडचणी आले का रोपासंदर्भात?
हो हो हां. नाही, रोपासंदर्भात काही नाही.
म्हणजे काही मर वगैरे झाली किंवा सदृढ रोपं होते, सशक्त रोप, म्हणजे मर वगैरे काही झालीच नाही तुमच्या प्लॉटमध्ये?
रोपं नाही नाही, रोपं सदृढ, हो, मजबूत, हो, सशक्त. नाही नाही नाही, त्या रोपांमध्ये अनुशुकता कोणता आजार होता नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही, म्हणजे सुरुवातीपासून काही समस्या.
हो, सुरुवातीपासून चांगलं होतं,
आणि एकंदरीत तुम्ही Patil बायोटेकचे जे तैवान 786 ही जे रोप लावून पपईचं समाधानी आहात का?
एकदम समाधानी. कारण आम्ही याच्यापूर्वी प्लाट केले आहेत, दुसरे पपईचे रोपं घेतले आहेत, हा व्हरायटी घेतली आहेत, पण याच्यासारखी नाही बरं का.
तर दुसऱ्या कंपनी रोप, ह्या रोपांसारखी क्वालिटी नाही भेटली तुम्हाला, बरोबर.
हां, क्वालिटी नाही भेटली. आणि याच्यामध्ये शाश्वती आहे, काही झाडं एका एक क्विंटलची येतील, कारण आता सुरुवातीला 50-50 फळं आहेत तिथं.
100%, बरोबर.
हो, 25 तर तयार झाले आहेत.
मित्रांनो, एक निरीक्षण करण्यासारखं जर तुम्ही पाहिलं तर दादांनी सुरुवातीला गेरू पण लावला होता, पण जो खोळ झाडाचा बुंदा आहे मित्रांनो, हे जे पपई झाड आहे तर ते एकदम पोकळ असतं आतमधून, फळ पण पोकळ असतं, परंतु हा जो बुंदा आहे पूर्ण प्लॉटचा जर तुम्ही निरीक्षण केलं, तिकडे पण दाखवा, पूर्ण प्लॉटचा जो बुंदा आहे तर तो एकसारखा एक समान जो बुंदा आहे तर तो इथं बनलेला आहे. त्याच्यासोबतच कधी कधी जो कोलार रॉट किंवा खोडकुजीचा वगैरे जो प्रॉब्लेम येतो तर तो आपल्याला या प्लॉटमध्ये कुठंच पाहायला मिळत नाही. आणि एकंदरीत आपण जे चांगल्या क्वालिटीचे सशक्त जे रोपं आहेत तर ते शेतकऱ्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. रोपांसोबतच शेतकरी मित्रांनो, आपण एक पूर्ण तंत्रज्ञान लागवडीपासून काढणीपर्यंतचं कशा प्रकारे व्यवस्थापन, कशा प्रकारे मार्गदर्शन पपई पिकासंदर्भात, केळी पिकासंदर्भात किंवा तुम्ही ज्या पिकाची लागवड करणार असाल तर त्या पिकासंदर्भात संपूर्ण जे तंत्रज्ञान आहे तर ते शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, केळी, पपई किंवा कोणत्याही पिकाची कुठलीही समस्या असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता, तुमची समस्या सांगू शकता. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला पपईचे किंवा केळीचे टिश्यू कल्चरची रोपं केळीची, त्याच्यासोबतच 15 नंबर आणि जी 786 पपईची व्हरायटी आहे तर ती तुम्हाला घरपोच हवी असेल चांगल्या क्वालिटीची इम्पोर्टेड मीडियामधली, तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही आजच जी काही रोपांची बुकिंग आहे तर ती करू शकता. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल.
हो हो.